अकोल्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात गुरुवारी एसीबीने कारवाई केली असून पोलीस विभागात काम करणाऱ्या एका महिला लाचखोर क्लर्कला रंगेहात पकडण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कार्यालयात झाली असल्याने या ठिकाणी काही काळ मोठा गोंधळ माजला होता. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला क्लर्कचं काम करीत होती. तक्रारदाराकडनं तक्रार फाईल पास करण्यासाठी तब्बल 8,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने लाच घेण्यास नकार देत थेट अमरावती एसीबी कार्यालयात धाव घेतली आणि तक्रार नोंदविली. एसीबीकडनं झालेल्या पडताळणीत लाच मागण्याचं स्पष्ट झाल्यानंतर एसीबीने सापळा रचून तिला पोलीस अधीक्षक कार्यालयातच लाच घेताना रंगेहात पकडले आहे. या घटनेनंतर संपूर्ण पोलीस विभागात एकच खळबळ उडाली असून एसीबीकडून पुढील तपास सुरू आहे.
अकोल्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात गुरुवारी एक घटना घडली. एसीबी अमरावतीच्या पथकाने पोलीस विभागातील महिला क्लर्कला 8,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराची एक फाईल मंजुरीसाठी संबंधित क्लर्ककडे होती. ती फाईल पास करण्यासाठी लाच मागितल्याचं स्पष्ट झालंय. तक्रारदाराने याबाबत अमरावती एसीबी कार्यालयात तक्रार दाखल केली. एसीबीने पडताळणी केली असता महिला क्लर्कने खरंच लाच मागितल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर गुरुवारी दुपारी एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून पोलीस अधीक्षक कार्यालयातच कारवाई केली. कारवाई दरम्यान काही काळ या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. अधिकारी आणि कर्मचारी यांनाही ही कारवाई पाहून धक्का बसला. सध्या आरोपी महिला क्लर्क हिला ताब्यात घेतलं असून तिच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय.